नमस्कार, Maharashtra yojana corner आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत की सध्या बांधकाम कामगारांना शासनाकडून गृह उपयोगी वस्तूंचा संच देण्यात येत आहे. तसेच बांधकाम कामगारांना उपयोग येणाऱ्या साहित्याच्या पेट्या सुद्धा दिल्या जात आहे आणि त्या या पेट्या मिळाल्या असतील तसे भांडी संच सुद्धा बऱ्याचशा लोकांना मिळाले असतील. या पेट्या तसेच गृहउपयोगी भांड्यांचा संच हा फक्त बांधकाम कामगारांनाच दिला जात. 22 फेब्रुवारी 2024 रोजी करण्यात आलेल्या शासनाच्या नवीन GR नुसार आता गृहोपयोगी पाण्याचा संच हा जेवढे पण घरेलू कामगार त्यांना सुद्धा मिळणार आहे. त्यामुळे आता बांधकाम कामगारासोबतच घरेलू काम करणाऱ्यांना सुद्धा हा गृह उपयोगी वस्तूंचा संच किंवा संसार उपयोगी भांडी मिळणार आहे. तसेच महिलांना घरून काम करणाऱ्या 2 अपत्यपर्यंत 5000 रुपये सुद्धा मदत म्हणून दिले जाणार आहेत. या गृह उपयोगी वस्तू कोणकोणते आहेत अगोदर आपण ते जाणून घेऊया. या वस्तूंमध्ये वाट्या 4, 8 नग पाण्याचे ग्लास, 4 नग पातेले, 2 नग मोठा चमचा, 2 नग पाण्याचं जग, 2 लिटरचा 1 नग मसाला डब्बा, 1 नग डब्बा झाकण, 14 इंची 1 नग डब्बा झाकण सहज सोडायची 1 नग आणि डबल झाकण प्रेशर कुकर, 5 लिटरचा 1 नग, स्टीलची कढई 1 नग, स्टीलची टाकी 1 नग. अशा प्रकारे उपयोगी वस्तूंचा संच किंवा संसार उपयोगी भांडी आता बांधकाम कामगारांसोबत घरेलू काम करणाऱ्यांना सुद्धा मिळणार आहेत. आता आपण याबाबत शासन निर्णय पाहून घेऊया की यामध्ये नेमके काय देण्यात आलेले आहेत, तसेच लाभ घेणाऱ्यांना अटी शर्ती काय आहेत ते सुद्धा आपण आपल्या आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता अशा राष्ट्र घरेलू कामगार कल्याण मंडळातर्फे जीवित नोंदणी घरेलू कामगार संसार उपयोगी भांडी भेटवस्तू वाटप करणाऱ्या प्रशासकीय मान्यता देण्यात आली आहे. त्याचप्रमाणे तुम्ही या ठिकाणी पाहू शकता प्रसूती लाभ महिला जरूर कामगारांना 2 अपत्यापर्यंत रुपये 5000 रुपये इतकी मदत देण्यात, म्हणजे या ठिकाणी मी ज्याप्रमाणे तुम्हाला सांगितले की महिला जर घरून कामगार असतील त्यांना 2 अपत्यापर्यंत या ठिकाणी 5000 रुपयापर्यंतची मदत ही दिली जाते. तसेच या ठिकाणी अजून शासन निर्णयामध्ये देण्यात आले आहे की 2023-24 आर्थिक वर्षामध्ये महाराष्ट्र घरेलू कामगार कल्याण मंडळ अधिनियम 2008 च्या कायद्याची प्रभावी अंमलबजावणी करणे, तसेच महाराष्ट्र घरेलू कामगार कल्याण मंडळ मार्फत घरेलू कामगारांची नोंदणी नूतनीकरण वाढवणे या अनुषंगाने योजना राबवण्यासाठी जीवित सक्रिय नोंदणी असलेल्या घरेलू कामगारांना संसार उपयोगी भांडी संच वाटप करण्याबाबत निर्णय घेण्यात येत आहे. तसेच या ठिकाणी बांधकाम कामगारांसोबत आता या ठिकाणी घरेलू कामगारांना सुद्धा संसार उपयोगी भांडींचा संच, गृह उपयोगी भांडी संच आणि या ठिकाणी दिला जाणार आहे. तसेच महिला कामगार असतील तर त्यांना पसंतीसाठी 2 अपत्यापर्यंत 5-5 हजार रुपयाची मदत दिली जाणार आहे. तसेच आता आपण या ठिकाणी या योजनेचा लाभ घेण्यासाठी कोणकोणत्या असणाऱ्या याविषयी बघणार आहोत. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, संसार उपयोगी भांडी वाटप करताना खालील अटी पालन करणाऱ्या यावी. या ठिकाणी खालील प्रमाणे देण्यात असलेल्या कोणकोणत्या अटी शर्ती आहेत ते आपण बघणार आहोत. घरेलू कामगार लाभार्थी 15/2/2024 पूर्वी प्रत्यक्ष सक्रिय जीवित नोंदणी पुरत असल्याचे खात्री करून घ्यावी. त्यानंतर मित्रांनो, सदर वाटप तातडीने होण्यासाठी विकास आयुक्त असंघटित कामगार आणि कार्यपद्धतीबाबत आवश्यकता ते आदेश निर्गमित करावेत. महाराष्ट्र घरेलू कामगार कल्याण मंडळ अधिनियम 2008 कलम 15 मधील तरतूद सर्व जिल्हास्तरीय कार्यालयात प्रमुखांना तंतोतंत लागू राहील. सदर वाटप ते जलद गतीने होण्यासाठी लाभार्थ्यांचे सोयीचे दृष्टिकोन कामगार आयुक्ताच्या जिल्हास्तरीय कार्यालयात प्रमुखामार्फत करण्यात यावी. त्यानंतर वरील कार्यपद्धतीप्रमाणे भांडी वाटप करण्याबाबतचे कार्याध्यक्ष
कंस्ट्रक्शन का.
स्तरावरील नियंत्रण व समन्वय विकास आयुक्त असंघटित कामगार यांनी करावे व अशा प्रकारे या ठिकाणी अटी असणाऱ्या अशाच नवीन नवीन माहितीसाठी व योजनांसाठी माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका, जेणेकरून अशीच महत्त्वपूर्ण माहिती मी तुमच्यासाठी आणत राहणार. धन्यवाद.